ए, बाहेर नाही जायचं आपण. मी बाहेर नाही.
हे डोर कसं करू मम्मी?
हा हा, कर, क्लोज कर, क्लोज कर.
गट काही ना.
हो, गेट.
गेट.
मम्मी, ते हे कुठे आहे?
रे, हे बघ, हे ना तुला नाही ओढणार रे, हे जड आहे की नाही? इथं पकडून ओढायला लागतं, पण खूप जड आहे हे, नाही जमणार तुला reyansh.
मला जमणार.
हा, तुम्हाला जमणार.
तर बाळा, तर तर तू पडला का?
लेमन कुठे आहे लेमन?
लेमन ना, लेमन मागे आहे बाळा तिथे. हे बघ तिथे लेमनचा ट्री आहे का नाही?
जातो मी.
चला, बस झालं आता बाहेर चल, गार गार हवा लागते की नाही?
काय मम्मी?
हा,
घेतला होता तिने.
पाणी घालायला. कुठे दगड कोणी घेतला होता दगड?
झाली झाडे लावून तुझी तिथे तिथं.
हे कुठले मम्मी?
मी इकडं म्हणलं तर मी दोन्ही पण मला दिसतील अशी
कुठले?
ते नाही घ्यायचं, ते औषध असतं बाळा, चिची असतं, नको घेऊ.
लावायचं आणि
हा, कुठे जाऊन आला तू?
बाबांकडे जाऊन आला.
स्वतःच डोकं चालवायचं.
बाबा काय करतात?
ते काय सांडले?
काय माहिती रे, कोणीतरी सांडले, पाणी सांडलंय तिथं, पाणी पाणी सांडलंय.
पाणी. ते काय मम्मी?
त्याला खोऱ्या म्हणतात बाळा.
थोडे मम्मी.
हो.
अरे अरे भाऊ,
कुठे आहे भाऊ? नको उचलू.
इथं तो इथं भाऊ, तो इथं.
कुठे भाऊ दिसतो तुला? भाऊ नाहीये बाळा तो. ठेवून द्या.
अरे हलते इथं.
<laughs>
वर हे काय मम्मी?
तो पंपकिन आहे.
ते काय मम्मी?
Pumpkin, pumpkin.
कुठून नाही ते काय?
मिस्त्री घासतो का? तंबाखू खातो का? काय रे? बाबा कसं करतो?
काय?
बाबा.
नको त्याला.
चला, स्लिपी करायची.
बस झाला व्हिडिओ बनवायचा, चला.
देखो.
व्हिडिओ बनवते ती काय.
बाय कर ना बाळा, बाय काकांना.
Bye bye.
जायचं का आता? जायचं?
खाली जागा शेती.
हळू जा, घसरशील.
आवाज नाही आला.
आज फुकलं नाही रे, फुकलं की.
बाय.